एकच प्रसंग सांगतो, झाला आपले kirtan. रामायणामध्ये रावण वधानंतर सगळी मंडळी अयोध्येला परत आली. परत आल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रानं राज्याभिषेक होतोय आणि बक्षीस समारंभाचा कार्यक्रम ठेवला. कुणाला काय काय द्यायचं त्याची यादी केली. यादीमध्ये पहिलं नाव होतं मारुतरायाचं. सगळ्यांच्या पुढं बक्षिसाची आकडी टाकली, हनुमंतराय पुढं काही टाकलं नाही. दुसरा दिवस उजाडला, बक्षिसाला प्रारंभ झाला आणि सगळ्यांना बक्षिसं दिली. युवराज अंगदाला, लंका बिभीषणाला, किष्किंधा सुग्रीवाला, मारुतरायाला काही दिलं नाही. सीताई साहेबाला सहन झालं नाही. सीताई साहेब प्रभू रामचंद्राजवळ जातात. प्रभू, खरे उपकार जर कुणाचे असेल तर माझ्या मारुतीचे उपकार आहे. ज्याने सीता शोध केली, रामे सीता भेटविली. ज्यांच्यामुळे मी तुम्हाला मिळाली, ज्यांच्यामुळे तुमचा बंधू लक्ष्मण वाचला, द्रोणागिरी जो आणिला, लक्ष्मण वाचविला, त्या हनुमंतरायाला तुम्ही काही दिलं नाही. प्रभू म्हणतायत, जानकी तू म्हणते ते खरं आहे, पण ऐक, जगाचा बाप आहे, ब्राह्मणाचा नायक आहे, सगळ्यांना बक्षिसं दिली, पहिला नाव माझ्या मारुतीचं आहे. पण प्रश्न पडला, मी याला काय देऊ, काय कारण आहे, याचे उपकार एवढे आहे, पंच प्राण जरी अर्पण केले तर माझ्या मारुतीचे पाचच उपकार फिटतील. जन्मभर या रामाला कर्ज बाजारी राहावं लागेल, मी काही देऊ शकत नाही. अशा वेळेला महिला मंडळ सीतेला काही सहन झालं नाही पा. तिनं तिच्या गळ्यातला नवरत्नाचा हार काढला. बारीक ऐका झालं kirtan, मारुतरायाला दिला. मारुतराय होते ते बाजूला गेले आणि एक एक मणी फोडायला लागले. एक मणी सीतेच्या पायाजवळ पडला आणि तिनं पाहिलं, हनुमंता काय करतो? म्हणले काही नाही आई, मण्यात राम आहे का पाहतो. अय येड्या डोक्याच्या, मण्यात कुठं राम असतो का? म्हणे आई, ज्याच्यात राम नाही तो काही कामाचा आहे का? तुमच्याकडे कसं काय? ज्याच्यात राम नाही तो काही कामाचा आहे का? सीतेला राग आला, हनुमंता तुझ्यामध्ये राम आहे का? एवढं म्हणेपर्यंत मारुतरायानं अशी छाती फाडली, संपूर्ण रामपंचायतन सीते सगळं दाखवलं. त्याचं कारण काय माहितीये? जो नेहमी भजन करतो त्याचं चित्त निर्मळ झाल्याशिवाय राहत नाही. आणि एकदा का चित्त निर्मळ झालं, येऊन गोपाळ राही तेथे, देव त्याच्या हृदयामध्ये राहतो. म्हणून मारुत फाडली. काय कारण? श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में,
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
देख लो उनके नगीने में, देख लो उनके नगीने में.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
श्री राम
जानकी बैठे
मेरे सीने में.
सीने में.
मारुतरायानं अशी छाती फाडली, संपूर्ण रामपंचतन सीते सकट दाखवलं. जरा बारीक आहे का? काय कारण? मारुतराय सारखं भजन करत होते, नेहमी भजन केलं देव हृदयात येतो. ऐकलं कीर्तन? मग नेहमी भजन जो करतो त्याच्या हृदयात कोण येतो? अंगात नाही म्हणलो मी, पण म्हणलं अंगात, अंगात नाही म्हणलो मी. ज्यांच्या अंगात येतं महिना महिना आंघोळ करीत नाही ते, त्यांचं नाही म्हणलो मी. <laughs> ऐका ऐका, जो नेहमी भजन करतो त्याच्या हृदयात कोण येतं? देव येतो. आणि आपण जर एखाद्या भजनाला म्हणलो तू नेहमी भजन करतो, मग दाखव देव. पहिली गोष्ट कोणी छाती फाडणार. आणि समजा एखाद्यानं गांजा हाणेला असला आणि त्यानं केली डेअरिंग, कशाची? छाती फाडायची. तुमचा काय अंदाज आहे? देव दिसन? हा, बिड्याचं दुकान, तमुकीची इडे. आपल्या हृदयामध्ये देव नाही महाराज, मारुतरायाच्या हृदयामध्ये देव आहे. धरिला मनी विठ्ठल. सावत्रबाबांच्या हृदयामध्ये परमात्मा आहे. धरिला मनी विठ्ठल. आणि जनाबाई म्हणते हृदय बंदी खाना केला, धरिला मनी विठ्ठल. काय फायदा आहे? काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल. जग निळोबाराय सांगतात खऱ्या अर्थानं काळ त्यांच्या जीवनामध्ये सार्थक होतो ज्यांच्या जीवनात नामस्मरण आहे, कथा आहे, कीर्तन आहे, श्रवण आहे, नामस्मरण आहे. एवढंच नाही, निरदंब कीर्तन ही ज्यांच्या जीवनामध्ये आहे ना, खऱ्या अर्थानं महाराज सांगतात त्यांचा काळ धन्य आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये
काळ सार्थक केला हरी
कीर्तनाचा सांभाळ, कीर्तनाचा
समारंभ समारंभ कीर्तनाचा हो समारंभ कीर्तनाचा समारंभ
समारंभ.
समारंभ किर्तनाचा समारंभ. निर्धांब सर्वदा. हरी काळ सार्थक केला दाने, केला दाने, काळ सार्थक केला दाने, काळ सार्थक केला दाने, केला दाने, काळ सार्थक केला दाने.